नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Diwali सण जवळ आला की महिलांची साड्यांची खरेदी सुरू होत असते, कारण त्या साडीवरील ब्लाऊजही शिवून घ्यायचे असते आणि त्या साडीवर घालण्यासाठी नवनवीन दागिने देखील घ्यायचे असतात. येत्या दिवाळी सणासाठी जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल पण नक्की कोणत्या प्रकारची साडी घ्यावी हे समजत नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सणावारांसाठी शक्यतो आपण काठापदराची साडी, सिल्कची साडी, पैठणी साडी अशा प्रकारच्या पारंपरिक लुक देणाऱ्या साड्यांची निवड करत असतो. जर तुम्हाला नवीन काठापदराची किंवा पैठणी साडी खरेदी करायची असेल तर येत्या दिवाळीसाठी सध्या सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये असणारी अशा प्रकारची चंद्रकोर पैठणी साडी तुम्ही निवडू शकता. या साडीवर सिल्वर आणि गोल्डन अशा दोन्ही प्रकारच्या बुट्टी डिझाईन असल्याने या चंद्रकोर साडीला सोना चांदी पैठणी असे देखील म्हटले जाते. या साडीची किंमत ही हजार ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान आहे आणि यामध्ये बऱ्याच प्रकारच्या क्वालिटी देखील पाहायला मिळतात आणि या साडीच्या क्वालिटीनुसार या साडीची किंमत देखील बदलत असते. जर तुम्हाला सध्या ट्रेंडमध्ये असलेली ही चंद्रकोर पैठणी साडी आवडली असेल तर येत्या दिवाळी सणासाठी तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता. तसेच सध्या अशा प्रकारच्या डोला सिल्क फॅब्रिकच्या बनारसी पॅटर्नच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साड्यांची किंमत ही नऊशे ते हजार रुपयांच्या दरम्यान आहे. दिवाळीमध्ये नेसण्यासाठी ही डोला सिल्क फॅब्रिकची बनारसी पॅटर्नची साडी देखील तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला एखाद्या प्युअर सिल्कच्या साडीमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल आणि जर तुम्ही अजूनही नारायणपेठ साडी ट्राय केली नसेल तर नेहमीच रिच लुक देणारी आणि अतिशय सुंदर दिसणारी अशा प्रकारची प्युअर सिल्क फॅब्रिकची नारायणपेठ साडी तुम्ही यंदाच्या दिवाळीला ट्राय करू शकता. या नारायणपेठ साडीमध्ये सध्या भरपूर नवनवीन कलर्स आणि कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. या साडीची किंमत ही तीन ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आहे. पैठणीमध्ये जर तुम्हाला नवीन प्रकार ट्राय करायचा असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणारी अशा प्रकारची बांधणी पैठणी साडी तुम्ही ट्राय करू शकता. बांधणी साडी आणि पैठणी साडी या साड्यांचे कॉम्बिनेशन असलेली ही बांधणी पैठणी साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. या बांधणी पैठणी साडीमध्ये अशा प्रकारचे डेकोरेटिव्ह लेस असलेले आणि हेवी डिझाईन देखील उपलब्ध आहेत. तसेच या साडीच्या काठांमध्ये आणि पल्लूमध्ये देखील वेगवेगळे डिझाईन पाहायला मिळतात. पैठणी साड्यांमध्ये सध्या अशा प्रकारच्या पटोला पैठणी साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. पटोला साडी आणि पैठणी साडीचे कॉम्बिनेशन असलेली ही पटोला पैठणी साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. जर तुम्हाला नेहमीची काठापदराची किंवा पैठणी साडी नको असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असलेली अशा प्रकारची शिफॉन फॅब्रिकची पार्टीवेअर साडी तुम्ही ट्राय करू शकता. या पार्टीवेअर साडीमध्ये पाच ते सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी देखील ही लाईटवेट साडी बेस्ट ऑप्शन आहे आणि यातील सगळेच कलर खूप आकर्षक आहेत. तसेच सध्या ट्रेंडमध्ये असणारी अशा प्रकारची विस्का स्लब सिल्क फॅब्रिकची आणि थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क असणारी साडी सुद्धा तुम्ही निवडू शकता. आणि सध्या पेस्टल कलरच्या साड्यांची जास्त फॅशन आहे आणि या साडीमध्ये देखील सात ते आठ कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.